नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेला आहे वडापाव किंवा बटाटे वडे म्हणू शकता. तर हे बटाटे वडे करताना मी पिठामध्ये अजिबात सोडा वापरलेला नाही. सोडा न घालता सुद्धा अगदी खमंग कुसकुशीत असे हे बटाटे वडे झालेले होते. काही जणांना सोडा घातलेला चालत नाही किंवा सोडा पोटाला बाधला जातो, म्हणून सोडा न घालता सुद्धा अगदी खमंग असे बटाटे वडे कसे करायचे ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, म्हणजे तुमचे बटाटे वडे सोडा न घालता सुद्धा अगदी खमंग होतील. चला तर मग बटाटे वडे कसे करायचे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हे बटाटे वडे करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागतं किंवा याची तयारी काय करायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या वाटीने मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात ते दोनशे ग्रॅम आहे आणि दोन वाट्यातलं अगदी थोडंसं पीठ मी साईडला काढून ठेवलेलं आहे. पीठ जर खूप पातळ झालं तर याच्यामध्ये घालता येईल. तर या चमच्याने मी साडेतीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण सोड्याऐवजी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर दोनशे ग्रॅम बेसनच्या पिठासाठी साडेतीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, याहून जास्त घालायचं नाही. तर पाव चमचा मी ओवा घातलेला आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर हे सगळं घातल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं भिजवून घ्यायचं. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, पीठ पातळ होऊ शकतं. तर वडापाव करताना पीठ खूप जास्त पातळही ठेवायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही करायचं नाही. खूप जास्त घट्ट जर केलं तर वडापाववरचं जे आवरण असतं पिठाचं तर ते खूप जाड होतं आणि वडापावमध्ये खाताना मजा येत नाही, किंवा खूप जर पातळ झालं तर वडापाव खाताना नुसती भाजीच खाल्ल्यासारखी वाटते. म्हणून थोडंसं पाव इंचाला कमी होईल इतकं जाड आवरण आलं पाहिजे, इतपत पीठ पातळ करायचं आहे. तर पीठ खूप पातळ होतं म्हणून मी जे मगाशी राखून ठेवलेलं पीठ होतं ते घातलेलं आहे आणि पीठ परत अशा पद्धतीने मी भिजवून घेत आहे. पीठ चांगलं भिजवून घेतल्यानंतर एक तीन ते चार मिनिटं अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. हाताच्या बोटाने गोलाकार फिरवायचं म्हणजे चांगलं फेटलं जातं. अशा पद्धतीने जर तीन ते चार मिनिटं पीठ चांगलं जर फेटून घेतलं तर वडापावच्या वरचं जे आवरण असतं ते अगदी खमंग असं होतं.
पीठ भिजवून झालेलं आहे. तर याच्यावरती प्लेट झाकायची आहे आणि पीठ साईडला ठेवून द्यायचं. तर मी आधीच बटाटे शिजवून ठेवलेले आहेत, तर त्याच्यावरची साल काढलेली आहे. तर बटाटे खूप जास्त गाळ शिजवायचे नाहीत किंवा कच्चे देखील ठेवायचे नाहीत. तर एक किलो बटाटे आहेत, तर स्मॅशरने अशा पद्धतीने हे थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत. त्याच्या थोड्याशा जाडसर अशा फोडी राहिल्या पाहिजेत, खूप जास्त असं पुरणासारखं त्याला वाटून घ्यायचं नाही. तर बटाटे स्मॅश करून झालेले आहे. तर आता आपण बटाट्याची भाजी करण्याची तयारी करूया. तर इथे मी या चमच्याने तीन चमचे कच्चे धने घेतलेले आहेत. तर आपण एक किलो बटाट्यासाठी तीन चमचे धने घेतलेले आहेत, याहून जास्त धने घ्यायचे नाही. तर याची जाडसर अशी भरड करून घेतलेली आहे, जाडसर भरड करायची आहे. तर इथे मी एक वाटण बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन इंच आलं, तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या आणि पंचवीस ते तीस तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्त्याची पानं कोवळी घेतलेली आहेत, जाड घेतली तर थोडीशी कट करून घ्यायची आहेत, बारीक कट करून घ्यायची. आणि कोथिंबीर कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं वाटणामध्ये घालायची नाही, तर हिरवी मिरची, आलं, लसूण यांचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण करताना मी दोन चमचे जिरे घातलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांचं एकत्रित जाडसर असं वाटण बनवून घेतलेलं आहे. एक किलो बटाटे आणि दोनशे ग्रॅम बेसन पीठ घेऊन आणि हे बाकीचे जे साहित्य घेऊन मी जे बटाटे वडे केलेले होते त्याच्यात जवळजवळ वीस ते बावीस वडापाव झालेले होते. जर याहून कमी तुम्हाला वडापाव करायचे असतील तर साहित्य कमी घेऊन वडापाव बनवायचे आहेत. तर आपली भाजीची सगळी तयारी झालेली आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल घातलेले, एक दीड पळी होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर नाश्ता करायचा चमचा असतो त्याने एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. तर मोहरी मोहरी चांगली तडतडल्यावर मी गॅस लगेच बंद केलेला आहे. तर का ते तुम्हाला पुढं मी सांगतेच. तर मोहरी चांगली तडतडलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालूया. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर मी आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे मिरची लसूण यांचं, मिरची लसूण आलं आणि जिरं, तर ते वाटण घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे लहान चमच्याने अर्धा चमचा हळद. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जर आपण गॅस चालू ठेवला असता तर हे वाटण आहे ते पटकन कुरकुरीत होतं आणि त्यामुळे वडापावची चव वेगळी लागते, म्हणावी तसे चवदार वडापाव होत नाही. तर या पद्धतीने जर फोडणी जर करून घेतली भाजीची तर भाजीची चव अगदी छान लागते, म्हणून अशा पद्धतीने फोडणी करायची आहे भाजीला.
तर इथे मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता फक्त चार ते पाच सेकंदासाठी मी इथं गॅस परत चालू केलेला आहे आणि चार ते पाच सेकंद आपल्याला गॅस चालू करून हा मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त भाजायचा नाही, ओलसर मिरची कुरकुरीत करायची नाही तर ती ओलसर राहिली पाहिजे, फक्त कच्चेपणा घालवायचा आहे. चार ते पाच सेकंदानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केलेला असला तरी देखील फोडणी वर खाली करून घ्यायची आहे, कारण कढई गरम असल्यामुळे भाजण्याची जी प्रक्रिया आहे ती थोडा वेळ चालूच राहते, म्हणून अशा पद्धतीने थोडा वेळ वर खाली करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आणि फोडणी थोडीशी गार झाल्यानंतर बटाट्यांवरती घालायची आहे. फोडणी गार होते तोपर्यंत आपण या बटाट्यामध्ये चवीनुसार बारीक मीठ घालूया. तर मी नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने बरोबर एक चमचा बारीक मीठ घातलेला आहे आणि तीन चमचे धन्याची जी भरड करून घेतलेली होती ती घातलेली आहे आणि कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घालायची म्हणजे वडापावला चव छान येते. मिक्स करताना हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, दाबून मिक्स करायचं नाही, नाहीतर बटाटे आहेत ते खूप जास्त असे पुरणासारखे होतील, म्हणून अशा पद्धतीने हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, पण सगळीकडून मिक्स झालं पाहिजे. हे मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे बटाटा. मीठ जर कमी असेल तर यावेळी आपण मीठ घालू शकतो. तर मी जे मीठ घातलेलं होतं ते बरोबर लागत होतं. तर आता याच्यामध्ये मी मगाशी जी फोडणी करून घेतलेली आहे वाटणाची तर ती घातलेली आहे, ती हे आता या बटाट्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तर हे हाताने व्यवस्थित मी आता हे मिक्स करून घेत आहे. सगळीकडून चांगलं मिक्स झालं पाहिजे. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर ही बटाट्याची भाजी परातीत एका साईडला सारून ठेवायची आहे आणि वडे करायला घ्यायचे आहेत. तर वड्यांचा आकार मोठा छोटा किंवा मध्यम करायचा असेल त्या दृष्टीने इथे भाजी घ्यायची आहे. हातावरती गोलाकार वडे थापून घ्यायचे आहेत. चपटा हवा असेल तर थोडंसं अशा पद्धतीने सपाट करून घ्यायचा आहे. जर गोल हवा असेल तर गोळा आहे तसा ठेवायचा, म्हणजे थोडासा गोलाकार आकार द्यायचा आहे. तर मी आता याच पद्धतीने सगळ्या भाजीचे वडे करून घेणार आहे. सगळे वडे करून झालेले आहेत. इथं आता कमी दिसत आहेत, फक्त सोळा दिसत आहेत, पण मी याआधी वडे थापून तळून काढलेले होते त्यामुळे इथे वडे कमी दिसत आहेत. तर वडे थापून झालेले आहेत, तर आता ते तळायला घेऊया. तर थोडेसे वडे मी आधी तळून घेतल्यामुळे तेल गरमच आहे. तर तेल मध्यम गरम झालेलं असावं, खूप कडकडीतही गरम करायचं नाही किंवा थंड देखील नसावं. तर मध्यम असं तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये वडे सोडायचे आहेत. तर मी तर पिठामध्ये दोन तीन वडे सोडलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी तेलामध्ये आता हे सोडलेले आहेत. तर बसतील तितकेच वडे घालायचे आहेत, खूप जास्त तेलामध्ये गर्दी करायची नाही. तर वडा पिठामधून उचलल्यानंतर हात थोडासा झाडायचा आहे, म्हणजे एक्स्ट्रा जे जे पीठ लागलेलं असतं वड्यांना ते निघून पडतं. तर मी इथं आता तेलामध्ये तीन वडे सोडलेले आहेत. तर तेलामध्ये वडे सोडताना मी गॅसची आच मोठी ठेवलेली होती, तर आता गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर वरची बाजू पूर्णतः कोरडी झाल्यानंतरच वडे पलटून घ्यायचे आहेत. तर वरची बाजू पटकन कोरडी होण्यासाठी अशा पद्धतीने झाऱ्याने वरच्या साईडला तेल शिंपडून घ्यायचं आहे आणि वडे थोडेसे निघतायत का ते सुद्धा चेक करायचं आहे. तर वडे थोड्या वेळातच निघायला लागलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता वडे व्यवस्थित असे हलत आहेत. तर अशा पद्धतीने वरची बाजू कोरडी झालेली आहे. तर आता आपण हे वडे पलटवून घेऊया. वडे पलटवून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर मध्यम आचेवरती तळून घेतल्यामुळे वड्यांचा रंग तर चांगला येतो, शिवाय खमंग कुसकुशीत असे हे वडे होतात. तर दुसऱ्या बाजूने आणखी थोडा वेळ आपण हे वडे असेच तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता वड्यांना रंग खूप छान आलेला आहे, रंग बदललेला आहे. तर हे वडे आपले झालेले आहेत. तर आता हे मी काढून घेणार आहे. तर याच पद्धतीने आता मी सगळे वडे असेच तळून घेणार आहे. वडे तळून झाल्यानंतर मी मिरच्या तळायला घेतलेल्या आहेत. तर मिरचीचे दोन भाग करायचे आहेत, मोडून घ्यायचे आहेत मिरच्या. अखंड मिरची तळायला घ्यायची नाही, नाहीतर मिरची तळायला घेतली की तेलामध्ये फुटते आणि बिया डोळ्यामध्ये उडू शकतात. तर अशा पद्धतीने मी या मिरच्या तेलामध्ये भाजून घेत आहे. खूप जास्त भाजायच्या नाहीत, हलके असे पांढरे डाग आल्यानंतर मिरची भाजले असं समजायचं. खूप जास्त कुरकुरीत करायची नाही, तर ओलसरच मिरची राहिली पाहिजे. तर तुम्हाला इथं दिसतच असेल तर मिरचीवरती हलके असे पांढरे डाग आलेले आहेत, मिरची भाजून झालेली आहे. तर मिरचीवरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची चवीला छान लागते. तर अशा सोप्या पद्धतीने वडापाव झालेला आहे, अगदी खमंग कुसकुशीत असे हे वडे झालेले होते. तर या पद्धतीने करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.